चार मध्ये तीन गाड्या पळतात, तिघांच्या सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय चौथ्या गटात गट विजेता? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. पडेल्याकडेला सुंदर अशी गाडी पळते. पुदेवाडीकरांचा तेजाने मोरगाव दरेवाडी पुणेकरांचा भोळा शंकर आणि संतूचं निर्वाद वर्चस्व.
या गाड्या सोडणारे बाहेरून या माग पाच वळ आहे आणि पाच पळून आहे. आता पंधरा आत आला पाहिजे. गाड्या झुपून तयार पंधरा वाले. सोडा गाड्या सोडा. घ्या सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा.
गट क्रमांक चारचा
घ्या नाना गती घ्या.
गट क्रमांक चारचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक चारचा निकाल तास क्रमांक पाच मधून पळणारी अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव शिरवळ, सरपंच रामाबाबा पांढरे संक्रापूर शिर्डी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या संतू ड्रायव्हर मोरगावकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी सिया समीर वाडकर दरेवाडी पुणे यांचा भोळा शंकर पाल आणि ते जोडला एस के ग्रुप चिखले पुदेवाडीकरांचा तेजा पळाला. तेजा आणि भोळाची सुंदर गाडी आणली. संतून गाडी सेमीला पात्र, त्याबद्दल एस के ग्रुप चिखले यांच्याकडून सरपंच गणेश पवार टाकवाडी यांच्याकडून या ठिकाणी संतूला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन त्यांना दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. संतू ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. वळा पाच वळा.